मंडळी, आज baramatiत नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच devendra fadnavis व ajit pawar या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची प्रमुख उपस्थिती होती. आश्चर्याची बाब म्हणजे कार्यक्रमाच्या पत्रिकेवर खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, खासदार वंदना चव्हाण आणि खासदार श्रीरंग बारणे यांची नावे होती. पण राज्यसभेचे खासदार असलेल्या sharad pawar यांचं नाव मात्र त्यातून वगळण्यात आलं होतं. म्हणजे सुरुवातीला sharad pawar यांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं गेलं नव्हतं. पण त्यानंतर sharad pawar यांनी स्वतः पत्र लिहून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपल्या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं. एक प्रकारे जेवणाचं आमंत्रण देऊन sharad pawar यांनी त्यांना जी कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका मिळाली नव्हती त्याची सरकारला आठवण करून दिली असं बोललं जात होतं. दरम्यान sharad पवारांना कार्यक्रमाचं निमंत्रण नाही म्हणून अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर सरकारनं काल दुसरी एक निमंत्रण पत्रिका काढली, ज्यात sharad pawar यांच्या नावाचा देखील उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळं आज sharad pawar आणि सुप्रिया सुळे नमो रोजगार मेळाव्याला उपस्थित राहिल्या होत्या. पण प्रश्न असा आहे की sharad पवारांना नमो रोजगार मेळाव्याला का उपस्थित राहायचं होतं आणि महारोजगार मेळाव्याला हजेरी लावून त्यांनी कोणत्या तीन गोष्टी साधल्यात, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, sharad pawar यांचं नाव कार्यक्रम पत्रिकेतून का वगळलं होतं हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. अजितदादा सरकारमध्ये सामील झाल्यानंतर baramatiमधलं राजकारण बदललंय. अजितदादा गट आणि sharad pawar गट एकमेकांच्या विरोधात आहेत. baramatiतील लोकल राजकारणाचा विचार करता पवारांची उपस्थिती अजितदादांना जड गेली असती म्हणून सरकारकडून sharad pawar यांना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं असं बोललं जातंय. पण तरी sharad pawar यांनी त्यांची गुगली टाकली. त्यांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं. याआधी जेव्हा मोदी baramati दौऱ्यावर पहिल्यांदा आले होते तेव्हा सुद्धा पवारांनी त्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. पण एकनाथ शिंदे व फडणवीसांनी मात्र वेळ नाही, नियोजित कार्यक्रम आहे असं सांगून sharad पवारांचं निमंत्रण टाळलं आणि वेळ मारून नेली. त्यामागं फडणवीसांची अशी धारणा असावी की जर आमंत्रण स्वीकारून ते sharad pawar यांच्या घरी गेले असते तर लोकांच्यात असा मेसेज गेला असता की sharad pawar आणि फडणवीस यांच्यात काहीतरी साटलोट आहे आणि लोकांच्या मनात अशी शंका उद्भवली असती तर अजितदादांसाठी baramatiची राजकीय गणितं अवघड झाली असती. कारण निवडणुकांच्या आधी sharad pawar गट आणि अजितदादा गट हे दोन्ही वेगवेगळे आहेत, त्यांच्यात फरक आहे याचं क्लिअर स्पष्टीकरण लोकांना असायला हवं, म्हणून तो संभाव्य धोका टाळण्यासाठी त्यांनी sharad पवारांच्या घरी जाणं टाळलं असं बोललं जाते. कारण त्यांचं जाणं हे sharad pawar यांच्या पथ्यावर पडलं असतं असं राजकीय जाणकारांना वाटतंय. असो, पण तरी आज sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी नव्यानं मिळालेल्या निमंत्रणानुसार नमो रोजगार महामेळाव्याला उपस्थिती लावलीच. स्टेजवर त्यांनी एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्याशी संवाद देखील साधला, मात्र अजितदादांशी बोलणं त्यांनी टाळल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी sharad pawar, Supriya Sule यांनी ajit पवारांच्या पत्नी व आगामी baramati Lok Sabha निवडणुकीच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार यांचीही भेट घेतली. त्याचं कारण म्हणजे ज्या विद्याप्रतिष्ठानची स्थापना sharad pawar आणि इतरांनी मिळून पन्नास वर्षापूर्वी केली होती त्या संस्थेच्या सुनेत्रा पवार या सुद्धा ट्रस्टी आहेत. दरम्यान संस्थेच्या कामाची माहिती घेण्यासाठी sharad pawar, Supriya Sule व सुनेत्रा पवार यांनी एकत्रित बैठक केली अशा चर्चा आहेत.
पण त्यांची भेट आज बारामतीकरांसाठी चर्चेचा विषय ठरली, कारण यंदा लोकसभेला सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यात लढत होऊ शकते असं बोललं जाते. असो, आता आपण sharad pawar यांनी नमो महारोजगार मेळाव्याला उपस्थित राहून नेमक्या कोणत्या तीन गोष्टी साध्य केल्या आहेत त्याची माहिती घेऊ. त्यापैकी नंबर एक आहे क्रेडिट गेम. म्हणजे एकतर महारोजगार मेळावा, त्यात अनेक विकास कामांचं उद्घाटन असा भव्य दिव्य कार्यक्रम घेतल्यामुळं हजारो लोकांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. त्यातही तरुणांची संख्या अफाट होती. याआधी baramati म्हणजे विकास आणि बारामतीचा विकास म्हणजे sharad pawar अशी प्रतिमा महाराष्ट्राला माहिती होती. पण सध्या बारामतीमध्ये sharad pawar यांच्यानंतर सर्वात प्रॉमिनंट नेता म्हणून अजितदादा यांचं नाव घेतलं जातं. पण सध्या sharad pawar व अजितदादा गट विरोधामध्ये आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये इतक्या मोठ्या विकास कामाचा सोहळा पार पडत असेल तर आपसुकच त्याचं क्रेडिट अजित पवारांना मिळालं असतं. ते मिळू नये यासाठी sharad pawar यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली असं म्हटलं जातंय. दुसरी गोष्ट पवारांनी साध्य केली ती म्हणजे बेरजेचं राजकारण. मंडळी, सुरुवातीला sharad pawar यांना निमंत्रण नाकारलं गेलं होतं हे तुम्ही ऐकलंच. त्यानंतर अजितदादांच्या भूमिकेवर लोकांनी शंका घ्यायला सुरुवात केली होती. त्या संभ्रमात आणखी भर पडली जेव्हा पवारांनी अतिथी देवो भव म्हणत आपल्या घरी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं. त्यातून त्यांनी तुम्ही आम्हाला नाकारलं तरी आमचं राजकारण कसं सर्वसमावेशक आहे आणि महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आम्ही कशी जपतोय असा मेसेज देऊ केला. साहजिकच अजितदादांचं महत्त्व कमी करणं तसेच त्यांची कोंडी करणं यासाठी sharad पवारांनी हे बेरजेचं राजकारण केलंय अशी चर्चा आता बारामतीमध्ये रंगू लागली. महारोजगार मेळाव्याला उपस्थिती दर्शवून sharad पवारांनी साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी विरोधकांची धार बोथट करण्याचा प्रयत्न केलाय. मंडळी, सध्या तुम्हाला माहिती आहे की सुप्रिया सुळे या सध्या बारामतीच्या विद्यमान खासदार आहेत आणि येत्या निवडणुकीत त्यांच्या विरुद्ध अजितदादा बारामतीत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उतरवू शकतात असं बोललं जातंय. अशावेळी आजच्या विकास कार्यक्रमाच्या सोहळ्यातून अजितदादांनी जणू सुनेत्रा पवार यांना प्रोजेक्ट करून त्यांच्या प्रचाराच्या मुद्द्यालाच हात घातला, कारण आज बारामतीत अजितदादा गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तसंच महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या वतीनं बॅनर्स आणि होर्डिंग्स लावण्यात आले होते. त्या महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आज बारामतीमध्ये निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार अशा चर्चा होत्याच. त्यामुळं या संधीचा पुरेपूर फायदा उठवण्याच्या तयारीत अजितदादा होते. मात्र sharad pawar यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून त्यांच्या या मनसुब्यावर थोड्याफार प्रमाणात पाणी फेरल्याचं काम केलंय. आता मागच्या काही काळापासून sharad pawar हे पवार कुटुंबियांना आपल्या बाजूने वळवण्याचाही प्रयत्न करतायत. म्हणजे एक प्रकारे sharad pawar हे त्यांच्या विरोधकांची धार बोथट करण्याचाच प्रयत्न करताना दिसत आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आजच्या महारोजगार मेळाव्याला हजर राहून sharad pawar अजितदादांना थोड्याफार प्रमाणात बॅकफूटवर ढकलण्यात यशस्वी झालेत का? येत्या काळात बारामतीमध्ये नेमकी कोणाची हवा असणार, sharad pawar की ajit pawar यांची? sharad pawar यांच्या या खेळीनंतर अजितदादांचा रिव्हेंज प्लॅन काय असेल? कोण होईल बारामतीचा पुढचा खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.